आज तुम्हाला सांगायचं आहे, ज्या विचित्र आणि वाईट बुद्धीने गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदर महाविकास आघाडीच्या सरकारने एक कुभांड रचून गणपती भक्तांना अडचणीत आणण्याचं काम केलं होतं, त्यांनी आज माननीय मुख्यमंत्र्यांसमोर माफी मागितलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी संप मागे घेतलेला आहे. त्या बिनशर्त संप त्यांनी मागे घेतलेला आहे. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी 6,500 रुपये पगारीत वाढ केलेली आहे. ती वाढ सरकारने स्वतःहून केलेली आहे. त्या जे संघटना होत्या शरद पवारांच्या, त्यांच्या म्हणण्यावरती वाढ केलेली नाही, स्वतःहून सरकारने वाढ केलेली आहे. सातवा वेतन आयोगाची जी मागणी आहे ती जनसंघाने लावून धरलेली आहे आणि जनसंघाच्या मागणीला मान देत सरकारने पैसेही वाढवलेले आहेत 6,500. आणि त्याचबरोबर सरकारने सातवा वेतन आयोगाच्या बाबतीत जनसंघ अग्रगण्य राहू शकतंय असं देखील सांगितलेलं आहे. सांगायचं तात्पर्य, त्या नतद्रष्टांना शेवटी माघार घ्यावी लागली. हे प्रभू श्री रामचंद्राचं राज्य आहे. हे पंडित नथुरामजी गोडसेंना मानणारे आम्ही आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही मानणारे आम्ही माणसं आहोत. काही कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यास नकार दिलेला आहे.